नमस्कार मित्रांनो, तर आपल्या घरी युट्यूबर समीर आलेला आहे. तर त्याच्या पहिले तर त्याच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, कारण त्याचे व्हिडिओ आहे ह्या बघण्यासारखे आहेत. आणि आपल्या इथे जो कार्यक्रम आहे, आज उठण्याचा कार्यक्रम आहे, तो त्यांनी व्यवस्थितरित्या म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून तो दाखवत आहे आपल्याला. आणि उद्या आहे हळदीचा कार्यक्रम, तो सुद्धा त्या व्हिडिओ तो व्यवस्थित बनवेल आणि पोस्ट करेल. ते त्या व्हिडिओ तुम्ही बघून त्याला लाईक द्या, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि 2 तारखेला लग्न आहे आपल्या भावाचं विघ्नेशचं, तर 2 तारखेला लग्नाला नक्की या.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव समीर बालाराम होडबे. माझ्या Kokani samir YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, विघ्नेश दादाच्या लग्नाचा खरा माकू आज आहे, तर तुम्हाला दाखवणार आहे आज धमाल अशी खरा माकू. चला तर मग, चला आता आपण मित्रांनो आतमध्ये जात आहोत. आणि इकडे आपला नवरा बसलेला आहे, इकडे तुम्ही बघू शकतात पोरं. चला तर मित्रांनो आता आतमध्ये.
त्यांचा भाऊ द्या आधी.
नाही.
हाय, how are you?
भावाच्या लग्नाला नक्की या.
चला तर मित्रांनो, लग्नाला नक्कीच या. 2 तारखेला 2:30 वाजता लोकरवन या गावामध्ये या लग्नाला, आपल्या विघ्नेश दाच्या लग्नाला. दादा पण आपला आलेला आहे. इकडे तुम्ही बघू शकता भाऊ. सोहम कोकणा बनलेला आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने खरा माखू आपला झालेला आहे. तर मित्रांनो, उठण्याचा कार्यक्रम समाप्त झालेला आहे आणि आपल्यासोबत आहे नवऱ्याचा भाऊ विपुलदा.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या घरी युट्यूबर समीर आलेला आहे. तर त्याच्या पहिले तर त्याच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, कारण त्याचे व्हिडिओ आहे या बघण्यासारखे आहेत. आणि आपल्या इथे जो कार्यक्रम आहे, आज उठण्याचा कार्यक्रम आहे, तो त्याने व्यवस्थितरित्या म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून तो दाखवत आहे आपल्याला. आणि उद्या आहे हळदीचा कार्यक्रम, तो सुद्धा त्या व्हिडिओ तो व्यवस्थित बनवेल आणि पोस्ट करेल. ते त्या व्हिडिओ तुम्ही बघून त्याला लाईक द्या, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि 2 तारखेला लग्न आहे आपल्या भावाचं विघ्नेशचं, तर 2 तारखेला लग्नाला नक्की या.